रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले जिल्हा शाखा परभणीच्या वतीने बुधवारी 24 जानेवारी रोजी गायरानधारक व झोपडपट्टीधारकां न्याय हक्कासाठी राज्य संघटक रिपाई DN Dabhade यांच्या नेतृत्वाखाली गायरानधारकांना त्वरित त्यांच्या नावे सातबारा करून द्यावेत, तसेच मागासवर्गीय वरील अन्याय अत्याचारावर आळा बसविण्याकरिता अट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी व गायत्री नगर सेलू येथील झोपडपट्टीवासियांना PTR नकल देऊन देण्यात यावी, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे थकीत कर्ज त्वरित माफ करा व मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत वाढ करा या प्रमुख मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य धडक मोर्चा काढण्यात आला असून यावेळी राज्य सचिव ॲडव्होकेट लक्ष्मणराव बनसोडे, मराठवाडा संघटक जयप्रकाश हिंगोले, राज्य कार्यकारिणी सदस्य माधव तकळे, महिला नेत्या रानूबाई वायवळ, शहराध्यक्ष भगवान कांबळे, विठ्ठल उजगरे, अशोक घोबाळे, निवृत्ती हत्तीअंबिरे, रामभाऊ बचाटे, DN Zodpe, Satish Damodare आदी गायरानधारक या भव्य मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.